कधी कुठे कसं काय घडेल सांगू शकत नाही. अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. 35 लोक एका कार्यक्रमाहून घरी परतत होते, पण त्यापैकी एकही जण घरी पोहोचला नाही. रस्त्यातच त्यांच्यासोबत मध्यरात्री भयंकर घटना घडली. ते 35 जण होते तरीही पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशमधली ही थरारक घटना आहे. दिंडोरीच्या बिजिया बारजर गावात मोठी दुर्घटना घडली आहे. 28-29 फेब्रुवारीच्या रात्री उशिरा एक पिकअप वाहनाचा ताबा सुटून त्या परिसरात उलटला. या अपघातात 14 जणांचा मृत्यू झाला तर 21 जण जखमी झाले आहेत. सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी हे सर्वजण शहापुरा पोलीस स्टेशन हद्दीतील आमाही देवरी गावातून मसूरगोरी पोलीस स्टेशन हद्दीतील वस्तीत गेले होते. सामाजिक कार्यक्रमात गेलेले असताना माघारी येताना बारजर घाटात परतत असताना त्यांच्या पिकअप वाहनाचे ब्रेक निकामी झाले. त्यामुळे वाहन नियंत्रणाबाहेर जाऊन 20 फूट खाली शेतात पलटी झाले. तिथे जागीच त्यातील 14 जणांचा मृत्यू झाला तर 21 जण जखमी झाल्याची माहिती आहे.